बोला भारत माता की जय. वंदे मातरम, मातरम, मातरम. वंदे.
काश्मीर येथील पहलगाम येथे निर्दोष नागरिकांवर झालेल्या अमानुष गोळीबार आणि हत्याकांडाच्या निषेधार्थ रावेर येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने अतिरेक्यांच्या पुतळ्याचे दहन करून तीव्र निषेध करण्यात आला. रावेरच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सायंकाळी हा कार्यक्रम झाला. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे शहर उपाध्यक्ष शिरीष पाटील, जिल्हा सहसंयोजक अभिषेक महाजन, शहर सहमंत्री हेमंत पाटील, कार्यक्रम प्रमुख लोकेश बारी, युवराज रायपूरकर, साई चौधरी, हेमंत कोष्टी, रोहन चौधरी, ललित बारी, रमण चौधरी या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. विविध निषेधाचे कागदी फलक आणि डिजिटल बॅनर हातात घेऊन कार्यकर्त्यांनी निषेध केला आणि दहशतवादाचा पुतळाही यावेळी जाळण्यात आला. पाहूया या कार्यक्रमाचा वृत्तांत आपला रावेर मीडियाच्या दर्शकांसाठी.
वंदे मातरम, मातरम, वंदे मातरम. अगर इस देश में रहना होगा, वंदे मातरम कहना होगा. अगर इस देश में रहना होगा, वंदे मातरम कहना होगा. वंदे मातरम, वंदे मातरम. येथे आपल्या भारतीय पर्यटकांवरती त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या व या गोळ्या फक्त हिंदूंवरती घालण्यात आल्या. त्यामध्ये कोणत्याही जातीचा किंवा राज्याचा किंवा भाषेचा उपयोग न करता फक्त हिंदू असल्या कारणामुळे या गोळ्या झाडण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशात 370 हटवल्यानंतर व कोविड काळानंतर जो जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटकाचा जो काही आकडा होता, हा एक 2-4 लाखात नव्हे तर एक 25 ते 30 लाखामध्ये एवढा होता व या पर्यटनाला आळा बसला पाहिजे, यावरती दचका बसला पाहिजे, यासाठी या आतंकवाद्यांनी हा गोळीबार केला व या निषेधार्थ आपण आज सर्वजण या रावेर तालुक्यातच जमून हा करत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, सध्या भारतामध्ये बांगलादेश असो, जम्मू काश्मीर असो, अशा अनेक ठिकाणी आता काही ना काही उपद्रव सुरू आहेत. यासाठी हे उपद्रव जर बंद नाही झाले तर एका दिवशी हा हिंदू समाज रोडावरती येऊन रावेर होगा.
वंदे मातरम कहना होगा.
देश के गद्दारों को
फांसी दो, फांसी दो.
देश के गद्दारों को
फांसी दो.